नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेची eKYC करण्यासाठीचे शेवटचे काही दिवस बाकी आहेत. जर अजूनपर्यंत तुम्ही तुमची eKYC केली नसेल तर ताबडतोब तुम्हाला eKYC करून घ्यायची आहे, कारण की महिला व बाल विकास विभागाने स्पष्ट केले लाडकी बहीण योजनेची eKYC करण्याची शेवटची मुदत ही 18 नोव्हेंबर 2025 आहे. त्यापूर्वी तुम्हाला तुमची eKYC करायची आहे. तर eKYC कशी करायची आजच्या व्हिडिओमध्ये आपण A to Z अशी माहिती पाहणार आहोत. तुम्ही फक्त 2 मिनिटांमध्ये तुम्ही घर बसल्या तुमची eKYC करू शकता. तर कशा पद्धतीने eKYC करायचे आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण काही माहिती पाहणार आहोत. त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे व अशाच माहिती पूर्ण होण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपले व्हिडिओ देखील लाईक करून ठेवायचं आहे. चला या ठिकाणी तुमचा जास्त वेळ न घालवता आपण आपले व्हिडिओ सुरू करूयात. तर पाहता या ठिकाणी लाडकी बहीण योजनेची eKYC करण्यासाठी सर्वात प्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये लाडकी बहीण योजनेची ऑफिशियल वेबसाईट ओपन करून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला 1 नंबरच्या ठिकाणी तुमचा आधार कार्ड क्रमांक टाईप करून घ्यायचा आहे. तर आता या ठिकाणी आधार कार्ड क्रमांक टाईप झाल्यानंतर तुम्हाला खाली यायचे आहे. खाली आल्यानंतर पाहू शकता तुम्हाला हाच कॅप्चा टाकायचा आहे. कॅप्चा आहे तसं तुम्हाला टाईप करायचा आहे. कोणती चुकीची माहिती या ठिकाणी पेस्ट करायची नाही, नाहीतर तुम्हाला पुढे जाता येणार नाही. तर कॅप्चा टाकल्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर तुम्हाला मी सहमत आहे या बटनावरती क्लिक करून खाली OTP पाठवा या बटनावरती सबमिट करायचं आहे. त्यानंतर तुमच्या आधार कार्डशी लिंक असलेल्या मोबाईलवरती OTP येईल, तो OTP तुम्हाला ठिकाणी टाईप करायचा आहे. 10 मिनिटाच्या आतमध्ये तुम्हाला तुमचा OTP टाकायचा आहे आणि खाली सबमिट करा या बटनावरती क्लिक करायचं आहे. सबमिट केल्यानंतर पुन्हा एकदा पाहू शकता आता या ठिकाणी तुम्हाला तुमच्या वडिलांचा किंवा पतीचा आधार कार्ड क्रमांक या ठिकाणी टाईप करायचा आहे. खाली पाहू शकता या ठिकाणी तुम्हाला तुमचा कॅप्चा टाकायचा आहे. तर आता या ठिकाणी कॅप्चा परत एकदा तुम्हाला आहे तसा टाईप करून घ्यायचा आहे. कॅप्चा टाकल्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे. तर आता या ठिकाणी परत एकदा तुम्हाला मी सहमत आहे या बटनावरती क्लिक करून OTP पाठवा या बटनावरती क्लिक करायचं आहे. जसं आता या ठिकाणी तुम्ही OTP पाठवावरती क्लिक करताल त्यानंतर तुमच्या पतीच्या किंवा वडिलांच्या मोबाईलवरती OTP येईल, तो OTP तुम्हाला या ठिकाणी परत एकदा टाईप करायचा आहे. 10 मिनिटाच्या आतमध्ये तुम्हाला तुमचा OTP टाकायचा आहे. OTP हे टाकल्यानंतर पाहू शकता तुमचं ऑटोमॅटिक या ठिकाणी नाव फेच होईल. तर पाहू शकता ऑटोमॅटिक नाव फेच झालं आहे. या ठिकाणी तुम्हाला कोणत्याही प्रकारची काळजी करायची गरज नाही. तर पाहू शकता नाव ऑटोमॅटिक आलं आहे. पुढे तुम्हाला तुमचा जात प्रवर्ग निवडायचा आहे, म्हणजे तुम्हाला तुमची कॅटेगरी निवडायची आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता तुमची कॅटेगरी कोणती, ती कॅटेगरी तुम्हाला व्यवस्थितरित्या सिलेक्ट करायची आहे. या ठिकाणी तुमची कॅटेगरी निवड केल्यानंतर खाली पाहू शकता 1 नंबरला माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कर्मचारी म्हणून सरकारी विभाग किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत नाहीत. तर आता या ठिकाणी तुम्हाला काय ऑप्शन निवड करायचं आहे, तर पहा निवडामध्ये तुम्हाला टाईप करायचं आहे होय. लक्षात घ्या या ठिकाणी तुम्हाला होय हाच पर्याय निवडायचा आहे, नाहीतर तुमची KYC अपूर्ण राहील. 2 नंबरला पाहू शकता माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित व एक अविवाहित योजनेचा लाभ घेत आहे. म्हणजेच की मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला होय हाच पर्याय निवडायचा आहे, कोणती चुकीची माहिती फिल करायची नाही. खाली तुम्हाला टिकमार्क करायचे आणि पुढं सबमिट करा या बटनावरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी जसंही तुम्ही सबमिट करताल त्यानंतर तुमच्यासमोर एक पॉपअप येईल ज्यामध्ये दिलेला असेल तुमची eKYC पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे. तर आपली eKYC पूर्ण झाली. तुम्हाला देखील अशा काही पद्धतीने 2 मिनिटांमध्ये घरबसल्या eKYC पूर्ण करायची आहे. जर तुमची eKYC होत नसेल दिवसा तर तुम्हाला पहाटेच्या वेळी ट्राय करायचं आहे, कारण की पहाटे वेबसाईट एकदम सुरळीतपणे चालू असते. तर मित्रांनो, असा होता माहितीपूर्ण असा व्हिडिओ. व्हिडिओ जर तुम्हाला जरासुद्धा माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनल देखील सबस्क्राईब करून ठेवा. तर मग भेटूयात पुढच्या माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.